राम राम मंडळी, कसं आहे माहिती आहे काय, संक्रांत जवळ आली की भोगीच्या भाजीची तयारी आपल्या इकडे एकदम जोरात चालू होते आणि आमची पण एकदम जोरात चालू झाली आहे. कारण कसं आहे माहिती आहे काय, वर्षातनं एकदाच ही भाजी करते, कारण किती जरी म्हटलं तरी करायला काय होत नाही. वांगी बिंगी सगळी मस्त आली होती. बाकीचं कसं आहे माहिती आहे काय, ह्या शेंगा एकदम स्वस्तात लावल्या होत्या, म्हणजे सेलमध्येच काढल्या होत्या. आणि सगळ्यात महाग होता तो म्हणजे पावटा, जवळपास $4.5 LB होता. आणि कसं आहे माहिती आहे काय, आपल्या हरभरा होतं की नाही, तो कुठं तरच बी असतात, नाहीतर सगळा पोकळच असते. आणि हे बघा, बाकीच्या सगळ्या भाज्या एकदम मस्त होत्या, गोळा केल्या कारण आपल्याला भोगीला भरपूर अशा भाज्या लागतात. आणि मेन म्हणजे शेवगा बी आला होता लई दिवसांना, शेवग्याच्या शेंगा पण घेतल्या. आणि हे बघा, गाजरं एवढी काही चांगली नव्हती, कांद्याची पात एक नंबर आली होती. आणि मेन म्हणजे आलं ते आता भाकरीचं पीठ. आता बाजरीच्या भाकरीचं पीठ कुठलं घ्यायचं, कसं आहे माहिती का, इथं मला असं वाटतंय बाजरीचं पीठ कुठलं जरी घेतलं तरी चांगलं असते, कारण ज्वारीचं पीठ अजिबात चांगलं मिळत नाही. चिक्की पिक्की सगळं विकायला आलं होतं, पण आपलं कसं आहे, घरीच आपण आज ह्या वेळेला तिळाच्या वड्या बनवणार होतो. मग काय, मोठा पॅकेट घेतला, सगळ्या गावाला ह्या वेळेला तिळगुळ वाटायचं. आणि हे बघा, एक ऊस $3.49 मिळतोय इथं.